Hello friend, zanzanit recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट वेज थाळी, फेस्टिव्ह थाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर झटपट थाळी बनवण्यासाठी आपण इथे कुकरला भात आणि तुरीची डाळ वाफवून घेतली. आता आपण पटापट भाजी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपण एक छोटी वाटी ओलं खोबरं तळून घेतलं. हिरव्या वाटाण्याची उसळ बनवायसाठी आपल्याला हे एक ओलं खोबरं वाटून घ्यायचं आहे, याची पेस्ट बनवायची आहे. सुरुवातीला आपण आळं, लसूण, मिरची, कोथिंबीर जे बघितलेलं त्याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत.
आपण आता तेल टाकतोय.
तर कुकरमध्ये आपण जी डाळ वाफून घेतलेली त्याला आता आपण फोडणी मारून घेऊया. त्यासाठी आपण इथे दोन टेबलस्पून ऑइल घेतलंय. तेल गरम झाल्यावर एक टीस्पून राई, एक टीस्पून जिरं आपण तेलात टाकून घेऊया. राई तडतडली की तेलामध्ये आपण चार पाच पाकळ्या लसणाच्या ठेचून टाकल्यात आणि तीन मिरच्या कापून टाकल्यात. लसूण आणि मिरची चांगली परतून झाल्यावर
आपण एक चमचा हळद डाळी टाक, हिंग टाकतोय.
फोडणीमध्ये आपण अर्धा टीस्पून हिंग टाकला आणि आपण डाळ आहे ना स्वच्छ धुवून, एक वाटी डाळ होती तुरीची, धुवून आपण वाफवून घेतली कुकरला. एक टोमॅटो टाकलेला त्याच्यामध्ये. डाळ छान मिक्स घोटून वगैरे घेतली. आपण फोडणीत सुद्धा अर्धा टीस्पून हळद टाकली. एक टीस्पून आपण मीठ टाकलं इथे. तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता किती हवं तसं, टेस्टच्या हिशोबाने तुम्ही घ्या. थोडी कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतले. आता डाळ किती पातळ हवी त्या हिशोबाने पाणी ऍड केलं आपण. आता डाळ छान उकळी येऊ देऊया आपण. मग झाली डाळ. डाळ स्लोवर ठेवून आता डाळीला उकळी येईपर्यंत आपण भाजीला फोडणी घालूया.
आपण कढीपत्ता टाकतो, खोबरं नंतर टाकताना तुम्हाला दाखवतो. कविता
कढीपत्ता असं वरून टाकला तरी छान लागतो, फोडणीत टाकला तरी छान लागतो.
आपण वाटाण्याची भाजी बनवतो, हिरवे वाटाणे काल रात्री पाण्यात ते भिजत टाकलेले.
दीड वाटी मी वाटाणे भिजत टाकलेले. त्या हिरव्या वाटाण्याची आता भाजी बनवतो आपण. तुम्हाला
डाळीला छान उकळी आले, आता डाळ बंद करूया. तेलात आपण एक टीस्पून राई आणि थोडंसं जिरं घातलं. राई तडतडल्यावर एक तेजपत्ता घातला.
आपण तीन कांदे कापून घेतलेले, तीन मीडियम साईजचे कांदे कापून घेतले ते टाकले आणि एक तेजपत्ता टाकला. थोडी कोथिंबीर चिरलेली ती पण टाकून दिली. आपण जे स्टार्टिंगला ग्रीन पेस्ट बनवलेली आळं लसूण मिरची कोथिंबीरची ती टाकून घेऊया. आता आपण ग्रीन पेस्ट टाकून घेतली आणि छान परतून घेतली आपण. आता बघा आपलं मस्त परतून झालंय.
पाव चमचा आपण हिंग घेतलाय,
आपण छान परतून घेतला कांदा आणि आता हिंग टाकून घेतला. पाव चमचा आपण हिंग टाकलाय.
एक भरून चमचा मी हळद घेते,
एक टीस्पून आपण हळद टाकली.
एक चमचा काश्मीर मिरची पूड,
एक टीस्पून आपण काश्मीरी मिरची पावडर, एक टीस्पून आगरी मसाला.
एक चमचा आगरी मसाला.
आता वाटाणे जे धुवून आणले ते टाकून घेऊया. आता पाच मिनिटं आपण झाकण देऊन तेलावर मारूया भाजी. झाकण देऊया आता. छान वाफेवर मारून झालंय.
आपण टोमॅटो टाकतोय,
त्यात टोमॅटो टाकला आपण, एक मोठा टोमॅटो कापून घेतलाय. बटाट बटाटा बटाट बटाटा टाकून घेऊया. आणि हे एक आपण शिराळा टाकलंय.
टोमॅटो टोमॅटो
शिराळ्याच्या शिरा काढून घेतल्या आणि शिराळा टाक.
आणि चाकून घेतलं दोन्ही बाजूने, कडवं असतं तुम्ही चाकून घ्या,
कडवं असतं, टेस्ट करूनच टाकायचं, पहिले चाकून घ्यायचं. ज्याची म्हणजे घोसाळ्याच्या ज्या टोकं असतात ना त्यांचं थोडंसं टेस्ट करायचं पहिले.
पुढची बाजू आणि पाठची बाजू वाट.
हा, बरेच वेळा कडवं असतं ते, टेस्ट करून मगच टाकायचं. किती सुंदर दिसते बघा. आता मीठ टाकून घेतलं आपण,
आम्ही मीठ टाकू, तुम्ही चवीनुसार टाका, आमच्या अंदाजाने
एक टीस्पून टाकलं आम्ही.
आपण जे ओलं खोबरं तळलेलं त्याची आपण पेस्ट बनवलेली.
ती टाकून घ्यायची. ते दोन टेबलस्पून टाकले. आपलं कसं लागेल किती आपण ते बघूया, परत सांगते मी टाकले तर.
ओलं खोबरं जे आपण तळून घेतलेलं त्याची आपण पेस्ट बनवली, त्यात आपण एक टीस्पून गरम मसाला टाकलेला.
आता पाणी टाकू टाकलं थोडंसं, अर्धा ग्लास.
तुम्ही ताटावर गरम करून पण टाकू शकता. मला आता घाई झाले.
आपल्या भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण खीर बनवून घेऊया.
थोडं तुपात परतणार.
आता मग
ही भाजकी शेव आहे, आपण थोडं ना तुपात परतणार आहोत. ही एक बारकीशी वाटी घेतली एक
तर आता आपण एक दोन टेबलस्पून तूप टाकलं आणि त्याच्यावर आपण ही शेव परतून घेतोय. आपण मगाशी भाजी आहे ना तिला फोडणी देऊन आपण कुकर लावून घेतला. कुकरमध्ये दोन शिट्ट्या घेतल्या आपण. बघूया थोड्या वेळाने आपण उघडून कशी झाली भाजी. तर शेव आपण छान परतून घेतली तुपावर.
पाव वाटी साखर टाकते.
आपण अर्धी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं.
आपण कुकर खोलून बघितलं, आपली भाजी झालेली आहे.
आपण थोडंसं दूध टाकलं, अजून टाकूया. एक ग्लास आपण दूध टाकून घेतलं. आपण चार पाच मनुका टाकला टाकल्या मनुका टाकल्या आणि काजू पण घेतलेत पाच सहा, ते टाकूया.
बाजू टाका.
आता आपण त्याच्यामध्ये काजू टाकून घेऊया.
आपण इलायची टाकूया. हे बघा,
आता झालेली आहे आपली पण खीर है ना, खीर झालेली आहे.
हा झाले, उतरवायचं आपल्याला.
आता आपण झटपट थाळीमध्ये ठेवायसाठी मिरचीची भजी बनवूया. आपण इथे चार पाच कमी तिखटाच्या मिरच्या मधून चिरून घेतल्या.
मिरच्या तळायसाठी पीठ घेतलंय, चण्याचं पीठ घेतले दोन चमचे, एक चमचा मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं, माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं तर कडकपणासाठी, आणि थोडीशी हळद मीठ टाकले. आणि आता
भजी कुरकुरीत होण्यासाठी दोन टेबलस्पून कडकडीत गरम तेल टाकलं. मिरचीची भजी करून जे पीठ उरलं त्यात मिरची पावडर आणि कांदा टाकून छान छोटी छोटी भजी घालून घेतली. आता mirchi bhaji आणि कांदा भजी झालेल्या आहेत. लास्टची भाजी आपण कारल्याची करणार आहोत. त्यासाठी आपण उभ्या गोल गोल चकत्या कापून घेतल्या.
आपण ना कारली थोडी मिठात कालवून घेतली. एक टेबलस्पून मीठ टाकलं आणि चांगली चुरून घेतली. आता karlyachi bhaji आपण फोडणी टाकूया, मग झाली आपली डिश. आपण दोन टेबलस्पून तेल घेतलं आणि त्याच्यात एक टीस्पून राई टाकून घेतली. राई तडतडली आता.
आपण कांदा आणि थोडी मिरची टाकले कापून फोडणीला,
आपण दोन मिरच्या कापून टाकल्या आणि कांदा आपण आहे ना तीन कांदे घेतलेले मीडियम साईजचे, बारीक चिरून घेतले.
थोडं हिंग टाकतोय,
पाव चमचा हिंग टाकला.
चमचा हळद टाकतोय,
अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर आणि पाव टीस्पून आगरी मसाला टाकला. आपण कारली मिठात चुरून त्याचं कडू पाणी फेकून दिलं.
कारली आपण परत एकदा स्वच्छ धुतली.
मीठ टाकलेलं होतं याच्यामध्ये. आता ही कुरमडलेत आपण, आता पिळून टाकू याच्यात, धुवून पिळून.
अर्धा टीस्पून आपण मीठ टाकलं.
छान एक वाफ काढली आपण झाकण देऊन. खोबरं टाकून घेऊया, किसलेलं खोबरं आहे, ओलं खोबरं.
अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घातलं. ओल्या खोबऱ्याने भाजीतला कडूपणा कमी होतो. अशा प्रकारे आपली झटपट नैवेद्याची थाळी तयार झालेली आहे. वाटाण्याची भाजी, खीर, डाळ, भात, भाकरी, भजी, karlyachi bhaji हे सर्व तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, ही थाळी तुम्हाला आवडली का, हे आम्हाला नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
फ्रेंड्ससोबत शेअर करा, लाईक आणि हाईप करा. धन्यवाद.